जिल्हास्तरीय हापकिडो बॉक्सिंग स्पर्धा खारेपाटण हायस्कूल येथे संपन्न. स्पर्धेत खारेपाटण हायस्कूलचे वर्चस्व. खारेपाटण हायस्कूल येथे पार पडलेल्या या स्पर्धेचे उद्घाटन खारेपाटण हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री संजय सानप यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर हापकिडो बॉक्सिंग महाराष्ट्र राज्य सचिव श्री राज वागतकर, हापकिडो बॉक्सिंग महाराष्ट्र राज्य शालेय क्रीडा समिती सचिव श्री उमेश शिंदे, राष्ट्रीय पंच श्री विजय तिथे, श्री यश शेळके, श्री शिवशरण कुंभार, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री संजय सानप, पर्यवेक्षक श्री संतोष राऊत आदी उपस्थित होते. विविध वजनी गटामध्ये व विविध वयोगटात या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये खारेपाटण हायस्कूलच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले वर्चस्व सिद्ध केले. सर्व विजेत्यांना गोल्ड मेडल तसेच उपविजेत्यांना सिल्वर मेडल देऊन गौरवण्यात आले. प्रथम क्रमांक आलेले विद्यार्थी विभागस्तरासाठी खेळतील. सर्व विजयी उमेदवारांचे यावेळी प्रशालेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.
हापकिडो बॉक्सिंग संघटनेचे अध्यक्ष आदरणीय सर राज वागतकर सर यांचं सानप सर पुष्प देऊन स्वागत करत आहेत. उमेश शिंदे सरांचं देखील सानप सर गुलाब पुष्प देऊन स्वागत करतायत. विजय थिटे सर सानप सरांना विनंती करते गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावे. यश शेळके सर, शिवशरण कुंभार सरांचं देखील गुलाब पुष्प देऊन सर स्वागत करतायत. आज आपण इथे खास एका खेळाबद्दल ऐकण्यासाठी, बघण्यासाठी इथे उपस्थित आहोत. त्याचं नाव आहे हापकिडो बॉक्सिंग. आणि हा जो खेळ आहे हा खेळ दोन गोष्टींचा संगम आहे. एक म्हणजे बॉक्सिंग, ज्यात आपण हाताने वेगवेगळे पंच मारायला शिकतो, आणि दुसरा म्हणजे हापकिडो, जो कोरियन मार्शल आर्ट आहे. यात आपण पायाने किक्स मारतो, पकड सोडवायला शिकतो आणि स्वतःचा बचाव करतो. थोडक्यात काय तर ह्या खेळ खेळून आपल्याला खूप फायदे होतात. शरीर तंदुरुस्त आणि मजबूत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरज पडली तर आपण स्वतःचा बचाव करतो. मी सानप सरांना विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
विद्यार्थी मित्रो, बघा, गेल्या वर्षी हे समोर व्यासपीठावर बसलेले सर आहेत, राज वागतकर सर, जे महाराष्ट्राचे हापकिडो बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि क्रीडाप्रेमी आहेत. आणि सध्या बरेच असे खेळ आहेत की आपल्याला परिचयाचे नाही आहेत.
खूप सारे खेळ आहेत. त्या दिवशी आपल्याकडे एक जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून मॅडम आलेल्या होत्या, आपल्या शाळेला भेट देऊन गेल्या. तर ती छोटीशी असणारी मुलगी जिल्ह्याची क्रीडा अधिकारी झालेली होती आणि ती का झाली तर तिचा एक खेळ होता, ती नॅशनल लेवलला ती खेळलेली होती. आटापट्या नावाचा एक खेळ आहे, तुम्ही ऐकलाय का कधी आटापट्या हा खेळ? तुम्ही खेळाय? आपल्याकडे पण चालू करायचा आहे तो. छान छान खेळ आहे. आमच्या लहानपणी आम्ही खेळायचो. म्हणजे खेड्यातली मुलं पूर्वीच्या काळात, आमच्या काळातली ती खेळायची आणि हा राष्ट्रीय खेळ कुठेतरी होईल, राष्ट्रीय पातळीवर खेळला जाणारा, असं आमच्या स्वप्नातही नसायचं. आम्ही आपलं सहज चार वस्तीवरची मुलं जमली की ते खेळत राहायचो. असला तो एक खेळ. त्या खेळात तिनं नॅशनल लेवलवरती पदक मिळवलं आणि ती जिल्ह्याची, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची क्रीडा अधिकारी झाली. म्हणजे कुठला खेळ जो आपल्या ऐकिवात पण नाही, अशा खेळातनं एखादा खेळाडू तयार होऊन तुम्हाला चांगलं यश प्राप्त करून देऊ शकतो तुमच्या आयुष्यात. तर महत्त्वाचं इकडे लक्ष द्या, असा एक खेळ खूप चांगला आपल्याला सेल्फ डिफेन्ससाठी तर चांगला आहेच. हापकिडो बॉक्सिंग म्हणजे जिल्हा स्तरावरती तुमचं सर्टिफिकेट जे येणार आहे, तुम्ही 10वीचे विद्यार्थी असाल तर त्याच्या गुणाचा फायदा सुद्धा तुम्हाला होणार आहे. त्यातले काय असतील ते 10 गुण 5 गुण तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत. आणि यावर्षी हा खेळ बघून कदाचित पुढच्या वर्षी आपलाही एखादा विद्यार्थी राज्यस्तरावरती पुढे जाईल, चमकेल, की ज्याचा फायदा त्या विद्यार्थ्याला पुढे खेळाडू म्हणून स्वतःला करिअर करण्यासाठी आयुष्यात होऊ शकतो. नक्कीच हे फायदेशीर आहे. त्यामुळे सगळ्यांना आता ज्या विद्यार्थ्यांनी नावं दिलेली आहेत 70 विद्यार्थ्यांनी, त्या सगळ्यांनी तुम्ही थोडंफार प्रशिक्षण घेतलेलं आहे, अजून चांगलं प्रशिक्षण आपण पुढच्या येणाऱ्या काळात घेणार आहोत. आणि जर तुम्ही चांगले खेळा इथे तयारी दाखवली तर विभागीय स्तरीय स्पर्धा सुद्धा हापकिडोच्या आपण इथेच ठेवणार आहे. म्हणजे तुम्हाला लांब कुठे जायची गरज पडणार नाही. उलट सातारा, सांगली, रत्नागिरीचे विद्यार्थी आपल्या शाळेत येतील आणि इथे त्या स्पर्धा होतील, म्हणजे तुम्हाला बाहेर कुठे जाण्याची गरज पडणार नाही. असंही नियोजन पुढे भविष्यात आहे. त्यामुळे जे काही 70 विद्यार्थी आहेत त्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात ह्या स्पर्धेला सामोरं जा. माझा पहिला नंबर आलाच पाहिजे होता, दुसरा का आला नाही, वादविवाद नकोत आणि ह्या आपल्यातच स्पर्धा असणार आहेत. तर अशाच पद्धतीचे सहकार्य तुम्ही सर्वांनी आम्हाला करावं असं मी वागतकर सरांना, म्हणजे जसं आता इथपर्यंत आपल्याला पोहोचवलंय, हे आपले 70 विद्यार्थी जिल्हा स्तरावरती खेळत आहेत. Thank you.
जास्त वेळ न घालवता मी सरांना विनंती करते की त्यांनी या खेळाविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
Good afternoon. सर्वप्रथम आपले मान्यवर प्रिन्सिपल सर आणि बाकी इतर सहकारी यांचं मनापासून मी धन्यवाद देतो हापकिडो बॉक्सिंग या खेळाला जे आपण गेल्या महिन्यापासून सुरुवात केली आणि या महिन्यात आपण डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत पोहोचलो. आणि आता जसं सरांशी माझी चर्चा झाली, सरांचं व्हिजन आहे की आपण इथे विभागीय स्तरीयपर्यंत स्पर्धा घेणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना एक नम्र विनंती आहे, ही स्पर्धा ही तुम्ही एक स्पर्धा म्हणूनच पहा. याच्यामध्ये कुठेही एक विनर किंवा आज कोणीतरी हारणार आहे, कोणीतरी जिंकणार आहे, पण आपण खूप प्रॅक्टिस केलेली नाही आहे. मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पुढच्या विभागीय लेवलला कसं पार्टिसिपेट करायचं आणि कसं तिथे जिंकायचं याच्यासाठी मी नेक्स्ट मंथमध्ये 100% येऊन तुमच्याकडे मी ट्रेनिंग देईल आणि आपण विभागा लेवलपर्यंत जाऊ आणि पुढे राज्यापर्यंत पण आपण कसं जाणार याचा पण आपण ट्रेनिंग देणारच आहोत. सर्व विद्यार्थ्यांना एक नम्र विनंती आहे, कोणीही याला पर्सनल लेवलला किंवा इथं आलेले पंच जे आहेत ते कुठल्याही एका डिस्ट्रिक्टचे नाही आहेत आणि तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पण नाही आहेत. त्याच्यामुळं आम्ही जो निर्णय देतोय तो निर्णय हा विभागाच्या दृष्टिकोनातून विभागा लेवलला आपलं जिल्हास्तरीय जे स्पर्धक आहेत ते विभागाला विजेते कसे होतील या दृष्टिकोनातून आज तुमची निवड केली जाईल. आणि निवड झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी जेव्हा आपल्या स्पर्धा संपतील तिथेच तुम्हाला प्राईज वगैरे मेडल देऊन तुमची लिस्ट आम्ही सबमिट करणार आहोत. म्हणजे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे आम्ही आज रिझल्ट सबमिट करून जाणार आहोत. तर सर्व या होणाऱ्या स्पर्धेसाठी सर्वांना माझ्यापासून मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला यश मिळो आणि विभागापर्यंत जास्तीत जास्त मुलं पोहोचतील याची मला अपेक्षा आहे. धन्यवाद. Thank you.
Vedant Kawale versus Umesh Surve. Winner is red corner. Next bout, red corner Harsh Tawde versus blue corner Atharva Gurav. Harsh Tawde red corner, Atharva Gurav blue corner.
Red corner.
Winner is red corner.
Gold.
यांचं सिलेक्शन डिव्हिजन लेवलला होणार आहे.
Winner is red corner. Next fight, Tushar Panchal, red corner. Next fight, Raj Haryana, red corner, Ajit. Winner is red corner, gold medal. Blue corner, silver medal. Tushar Panchal, gold medal. Ninad Tawde, silver medal.
पाण्याला पकडायचं नाही.
स्टॉप म्हणजे थांबायचं लगेच. पहिला पॉईंट.
मुलांना थांबायला सांगितलं पाहिजे.
Blue corner.